सांगवी परिसरात सोनसाखळी चोरांनी नुसता धुमाकूळ घातला होता. सकाळी संध्याकाळी वॉकसाठी जाणाऱ्या नागरिकांची सोनसाखळी चोरून चोरटे पसार होत होते. सांगवी पोलिसांची डोकेदुखीही वाढली होती. चोरटे जिल्हा बदली करत असल्याने चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान सांगवी पोलिसांपुढे होते. नाशिकचाही अशा प्रकारचा एक गुन्हा घडला. सांगवी तसेच नाशिकचे CCTV footage तपासून बघण्यात आले आणि या चोरट्यांचा सुगावा लागला. हे चोरटे सध्या पोलीस कोठडीत असल्याने सांगवीकरांची तात्पुरती का होईना सोनसाखळी चोरांपासून सुटका झाली आहे. सदरची कामगिरी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त डॉक्टर संजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामचंद्र घाटगे, पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील तांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप जाधव, पोलीस अंमलदार प्रकाश शिंदे, विवेक गायकवाड, प्रमोल गोडे, विजय मोरे, प्रवीण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील, खंडागळे, शिंगोटे, माने, लेकुरवाळे, डंगारे यांनी पार पाडली.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये चेन स्नॅचिंग चालू असल्याने होत असल्याने माननीय आयुक्त चौबे सर यांचे मार्गदर्शनाखाली तपास चालू होता. त्यामध्ये सांगवी पोलीस ठाणे हद्दीत एकाच दिवशी दोन चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. त्यामध्ये तांत्रिक विश्लेषण करत असताना, आरोपींच्या तांत्रिक विश्लेषण करत असताना आम्हाला असं आढळून आलं की ते नगरच्या दिशेनं गेलेले आहेत. गुन्हे प्रकटीकरणचे सपुनी जाधव व स्टाफ यांच्या मदतीने पुढील तपास केला असता अशाच प्रकारचा चेन स्नॅचिंग नगर येथे तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडल्याचं आढळून आलं होतं. त्याप्रमाणे आमचा स्टाफ त्या ठिकाणी जाऊन तपास केला असता तेथील CCTV footage आणि आमच्याकडे CCTV footage match होत असल्यानं सदरचा आरोपी हा आमच्या गुन्ह्यात निष्पन्न झाल्यानं त्याला तोफखाना पोलीस स्टेशनकडून वर्ग करण्यात आला होता. त्या आरोपीकडून दोन्ही गुन्ह्यातील पूर्ण माल जप्त करण्यात आलेला आहे.
या आरोपींवरती आधी काही केसेस होत्या?
पकडलेला आरोपी आहे, त्याच्यावरती अशाच प्रकारचे पहिले 12 गुन्हे आहेत.
आणि ते आपल्या इथलेच आहेत की महाराष्ट्रातील इतर भागातले आहेत?
ठाणे, पुणे, मुंबई अशा ठिकाणचे आहेत.
तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना असं आव्हान आहे पोलिसांच्या मार्फतीनं की आपण सकाळी मॉर्निंग वॉकला निघताना किंवा लहान मुलांना शाळेत सोडायला निघताना आपल्या गळ्यातील चेन किंवा तत्सम सोन्याचे दागिने हे सांभाळावेत आणि आपल्या आजूबाजूला परिसरात कोणी टू व्हीलर असा सस्पेक्टेड दिसून आला, ज्या गाडीला नंबर्स नाहीत किंवा असे तोंड त्यांनी झाकलेलं आहे, अशी आयडेंटिटी न दाखवणारे सस्पेक्टेड व्हेकल्स असतील तर तात्काळ पोलिसांना 112 वरती कंट्रोल रूमला कळवावं अशी विनंती आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.